पिठापूर श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या जन्मस्थान क्षेत्राचे महात्म्य आणि तिथे जाण्याचे महत्त्व. दिव्य गोष्टी. दत्त संप्रदायाचा उगम जिथून झाला ते पवित्र ठिकाण म्हणजे पिठापूर, आंध्र प्रदेश. श्री दत्तात्रेयांचे कलियुगातील पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचे हे जन्मस्थान आहे. दत्त भक्तांसाठी हे ठिकाण म्हणजे काशी इतकेच पवित्र आहे. दत्तगुरूंची परंपरा जिथून सुरू झाली ते हे मूळ स्थान आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्ताचे पहिले पूर्ण अवतार मानले जातात. त्यांनीच पुढे नृसिंह सरस्वती गाणगापूर आणि श्री स्वामी समर्थ अक्कलकोट म्हणून अवतार घेतले. त्यामुळे पिठापूर हे दत्त संप्रदायाचे मूळ आहे. झाडाच्या फांद्यांना पाणी घालण्यापेक्षा मुळाला पाणी घातले की ते पूर्ण झाडाला मिळते. तसेच पिठापूरला दर्शन घेतल्यावर सर्व दत्त अवतारांचे आशीर्वाद मिळतात. हे स्थान अत्यंत जागृत आणि शक्तिशाली आहे. भारतात पितरांच्या श्राद्धासाठी आणि मुक्तीसाठी बिहारमधील गया प्रसिद्ध आहे, पण पिठापूरला पादगया म्हणतात. पौराणिक कथेनुसार गयासुराचे शरीर खूप विशाल होते. त्याचे डोके बिहारमधील गया येथे होते, तर त्याचे पाय पिठापूर येथे पडले होते. त्यामुळे याला पादगया म्हणतात. इथे असलेल्या कुंडावर पितरांचे पिंडदान किंवा तर्पण केल्याने त्यांना तात्काळ मोक्ष मिळतो. ज्यांना बिहारला जाणे शक्य नाही त्यांनी पिठापूरला विधी केल्यास पितृदोष नष्ट होतो. हे या क्षेत्राचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. पिठापूर हे केवळ दत्तक्षेत्र नाही, तर ते एक मोठे शिवस्थान आणि शक्तिपीठही आहे. येथील श्री कुक्कुटेश्वर हे स्वयंभू शिवलिंग आहे. विशेष म्हणजे सतीचे अवयव जिथे पडले तिथे शक्तिपीठे तयार झाली. पिठापूरमध्ये देवीचे मांडीचे, कमरेचे भाग पडले होते, म्हणून इथे पुरुहुतिका देवी हे अठरा शक्तिपीठांपैकी एक महत्वाचे मंदिर आहे. दत्त महाराज, शिव आणि शक्तिदेवी यांचा त्रिवेणी संगम एकाच आवारात असल्याने या जागेची ऊर्जा प्रचंड आहे. पिठापूरच्या मंदिरात असलेली दत्ताची मूर्ती मानवनिर्मित नाही, तर ती स्वयंभू म्हणजेच आपोआप प्रकट झालेली आहे असे मानले जाते. या मूर्तीचे डोळे अत्यंत तेजस्वी आणि जिवंत वाटतात. या मूर्तीसमोर उभे राहून प्रार्थना केल्यावर भक्ताला असे वाटते की साक्षात दत्त महाराज आपल्याकडे पाहत आहेत. श्रीपाद वल्लभांनी या मूर्तीमध्ये आपली शक्ती साठवून ठेवली आहे. या मूर्तीचे दर्शन घेतल्यावर मनातील भीती आणि नैराश्य क्षणात नाहीसे होते.
जसे अक्कलकोटसाठी स्वामी चरित्र सारामृत आणि गाणगापूरसाठी गुरुचरित्र आहे, तसेच पिठापूरसाठी श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ अत्यंत चमत्कारिक आहे. पिठापूरला जन्मस्थानावर बसून या ग्रंथाचे पारायण करणे हे दत्तभक्तीतील सर्वोच्च पुण्य मानले जाते. या जागेवर बसून वाचलेला एक अध्याय घरी वाचलेल्या शंभर पारायणांच्या बरोबरीचा असतो. हा ग्रंथ संस्कृत भाषेतून अनुवादित असून तो भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा कल्पवृक्ष आहे. जिथे श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला त्या घराचे आता मोठ्या मंदिरात रूपांतर झाले आहे. तिथे आजही तो पवित्र औदुंबर वृक्ष आणि विहीर आहे. असे म्हणतात की श्रीपाद प्रभू आजही तिथे सूक्ष्म रूपाने वावरतात. त्या औदुंबराखाली बसून ध्यान केल्यास भक्ताला अनेक दिव्य अनुभव येतात. तिथे एक प्रकारची चुंबकीय शक्ती आहे जी भक्ताला खेचून घेते. हे मंदिर म्हणजे भक्तांसाठी माहेर आहे, जिथे गेल्यावर सर्व चिंता विसरायला होतात. साधारणपणे आपण दत्तात्रेयांची मूर्ती एकटीच पाहतो, पण पिठापूर हे असे दुर्मिळ ठिकाण आहे जिथे दत्त महाराज आपली शक्ती अनघा देवी आणि पुत्रांसोबत आहेत. हे रूप गृहस्थाश्रमाचे प्रतीक आहे. ज्यांच्या संसारात भांडणे आहेत, पती पत्नीमध्ये पटत नाही किंवा घटस्फोटाची वेळ आली आहे, त्यांनी या अनघा दत्तरूपाचे दर्शन घेतल्यास संसारात गोडवा निर्माण होतो. हे रूप सांगते की दत्त महाराज संसारात राहूनही मोक्ष देऊ शकतात. श्रीपादांची आई सुमती महाराणी यांनी याच ठिकाणी अनेक वर्ष पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या केली होती आणि त्यांना साक्षात दत्त महाराज पुत्राच्या रूपाने मिळाले. त्यामुळे ज्या जोडप्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी पिठापूरला जाऊन सेवा केल्यास त्यांना गुणवान संतती प्राप्त होते, असा लाखो भक्तांचा अनुभव आहे. इथे सुमती मातेचे दर्शन घेतल्यावर मातृत्वाची इच्छा पूर्ण होते. दत्त महाराजांचा आशीर्वाद इथे फळाला येतोच. श्रीपादांचे वडील अपलराज शर्मा हे अत्यंत दानशूर पण गरीब होते. श्रीपादांनी आपल्या लीलांनी त्यांचे दारिद्र्य दूर केले आणि त्यांना अक्षय पात्र म्हणजेच कधीही अन्न न संपणारे भांडे दिले. पिठापूरला जाऊन अन्नदान केल्याने किंवा भिक्षा वाढल्याने भक्ताच्या डोक्यावरचे कर्जाचे डोंगर कमी होतात.
माझ्या भक्ताच्या घरी लक्ष्मी पाणी भरेल हे श्रीपादांचे वचन आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्यांसाठी पिठापूरची वारी हा एक प्रभावी तोडगा आहे. पिठापूर मंदिरात श्रीपादांच्या पादुका आणि मूर्तीसोबतच त्यांच्या सुवर्ण हाताची प्रतिकृती आहे. आख्यायिकेनुसार त्यांनी आपल्या हाताच्या स्पर्शाने अनेकांचे आजार बरे केले आणि मृतांना जिवंत केले. या सुवर्ण हाताचे दर्शन घेणे शुभ मानले जाते. ज्यांना जुनाट आजार आहेत त्यांनी मनाने या हाताचा स्पर्श कल्पून प्रार्थना केल्यास आराम मिळतो. हा हात अभय देणार आहे. मी आहे, तू काळजी करू नकोस. श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूरला जन्मले आणि नंतर ते कार्य करण्यासाठी कुरवपूर येथे गेले. पण जाताना त्यांनी वचन दिले होते की माझा आत्मा कुरवपुरात असेल, पण माझे हृदय पिठापुरात असेल. त्यामुळे तुम्ही कुरवपूरला गेलात तरी पिठापूरला आल्याशिवाय तुमची यात्रा पूर्ण होत नाही. पिठापूर हे हृदयस्थान आहे. इथे भक्ताला प्रेमाची अनुभूती येते, तर कुरवपूरला शक्तीची अनुभूती येते. या दोन्ही जागा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पिठापूर बद्दल एक प्रसिद्ध म्हण आहे, श्रीपादांच्या बोलावण्याशिवाय तिथे साधे पानही हलू शकत नाही. तिथे जाण्याचे तिकीट पैशाने मिळत नाही, तर पुण्याईने मिळते. अनेक जण जाण्याचा प्रयत्न करतात, पण काहीतरी अडचण येते. पण ज्याच्यावर श्रीपादांची कृपा होते त्याला तिथे जाण्याचा योग अचानक येतो. पिठापूरला पोहोचणे म्हणजे श्रीपादांनी तुम्हाला निवडले आहे याचे लक्षण आहे. तिथे गेल्यावर तुम्ही रिकामे परत येत नाही. तुम्ही आपल्यासोबत चैतन्य घेऊन येता, जे आयुष्यभर पुरते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त.